मुलांना सुट्ट्या तर लागल्या आहे, परंतु मुलांचं डिमांड खूप असते की आई हे कर, आई ते कर, आई ते कर. तर अशा वेळेला जर आपण एखादी जर करून ठेवून दिलं कोणतं असं नमकीन कुरकुरीत, तर मुलं कसे दिवसभर केव्हाही खातील आणि आईलासुद्धा त्रास होणार नाही. मग अशाच प्रकारची आज एक रेसिपी तुमच्यासमोर मी सादर करत आहे. बऱ्याच वेळेला आईला प्रश्न पडते काय करायचं बा मुलांसाठी, आपण वेळेवर तर काही करून देऊ शकत नाही. मग आता मुलं घरी आहे, त्यांना सुट्ट्या पण लागलेल्या आहे, मग अशा वेळेला मी एक तुम्हाला रेसिपी करून दाखवत आहे. इथे मी तुम्हाला नमकीन खा शंकरपाळे करून दाखवणार आहे. तर त्यासाठी ते कशा प्रकारे करायचे, तर इथे अर्धा किलोचा मी पाकीट घेतलेला आहे आणि नंतर काय करायचं आपल्याला मैदा आपल्याला चाळून घ्यायचा आहे. त्यामध्ये जो काही घाण असते किंवा कधी अळे असतात, कधी किडे असतात, म्हणून आपल्याला मैदा कसा गाळून घ्यायचा आहे आणि थोडा मैदा मी बाजूला ठेवलेला आहे, पूर्ण काही घेतला नाही. आता आपला मैदा इथे चांगला गाळून झालेला आहे आणि त्यामध्ये आपल्याला मीठ टाकायचं आहे. मीठ थोडं एक चम्मच टाकायचं किंवा थोडं जास्तसुद्धा टाकू शकता, पण खा खारट होऊ शकते. आणि ओवा टाकायचा आपल्याला, क्रश करून ओवा टाकायचा एक चम्मच आणि एक चम्मच आपल्याला जिरं घ्यायचं. पण जिरं कसं घ्यायचं आपल्याला, खलबत्त्यामध्ये थोडंसं कुटून घ्यायचं, भरट करायचं आपल्याला, किंवा नाहीतर मग तुम्ही मिक्सरच्या पॉटमध्ये सुद्धा भरट करू शकता. आणि कुटलेला जिरंसुद्धा आपल्याला त्यामध्ये टाकायचं आहे. नंतर त्यामध्ये काय टाकायचं आपल्याला, दोन चम्मच आता इथे मी रव्याचा वापर करणार आहे, जाडा किंवा बारीक कोणताही असो, परंतु दोन चम्मच आपल्याला रवा टाकायचा आहे. आणि त्याला कुरकुरीत येण्यासाठी म्हणून तेल आपल्याला गरम करायचं, चांगलं कडकडीत गरम करायचं आणि ते तेल आपल्याला त्यामध्ये टाकायचं आहे. अंदाजे चार ते पाच चम्मच मी इथे तेल घेतलेलं आहे आणि हलक्या हाताने आपल्याला पूर्ण चोळून घ्यायचं आहे. इथपर्यंत चोळायचं की जोपर्यंत आपली मुठ्ठी बनत नाही. एकदाची मुठ्ठी जमली का झाला आपला तेलाचं प्रमाण अतिशय परफेक्ट आहे. मग थोडं थोडं पाणी घेऊनच आपल्याला भिजवायचं आहे. पाणी आता इथे आपलं नॉर्मलच घ्यायचं, थंडच पाणी घेऊन आपल्याला भिजवायचं आहे. असा घट्टसर असा आपल्याला उंडा भिजून घ्यायचा आहे आणि नंतर आपल्याला दहा मिनटं रेस्ट करायला ठेवायचं. आता दहा मिनटानंतर त्याचे आपल्याला उंडे करून ठेवायचे आहे आणि एक उंडा घ्यायचा आणि नंतर आपल्याला लाटून घ्यायचा आहे. जसं आपण पोळी लाटतो ना त्याचप्रमाणे आपल्याला पातळशी अशी पोळी लाटायची आणि एक झाकण घ्यायचं आणि त्या झाकणाने आपल्याला काजूसारखे आपल्याला त्याचे काप करून घ्यायचे आहे. आता इथे थोडी आपल्याला मेहनत लागेल, परंतु दिसायलासुद्धा चांगले दिसतात.
आता संपूर्ण असे काजूसारखे काप करून घ्यायचे. नंतर एका प्लेटमध्ये काढायचं आपल्याला आणि एका साईडला काय करायचं, तेल गरम करायला ठेवायचं. आता तेल तापत आलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर काय करायचं, त्यामध्ये आपल्याला टाकायचे आहे. आता तुम्हाला चिपकलेले दिसतील पण मुळीच टेन्शन घ्यायचं नाही, थोड्या वेळाने ते मोकळे होतात. बघा जसं जसं ते होतात ना खालून तसं तसं ते मोकळे होत जातात. आणि नंतर मग झाराने काय करायचं, आपल्याला कंटिन्यू फिरवायचं आहे. एकसारखा कलर येण्यासाठी आपल्याला कंटिन्यू फिरवायचं आणि मध्यम आचेवरच आपल्याला काढायचं आहे. आणि थोडा कलर चेंज झाला की नंतर आपल्याला काढून घ्यायचा आहे. म्हणजे मग कसं ते कुरकुरीतसुद्धा खायला लागतात. अतिशय सुंदर झाले आहे. असे जर आकाराचे जर काढले ना तर मुलंसुद्धा आवडीने खातील आणि तुम्ही उन्हाळ्याच्या सुट्ट्यामध्ये दुपारच्या वेळेला हे करू शकता. बघा त्याचा आवाजसुद्धा कसा असा कुरकुरीत असा आवाज येत आहे आणि अतिशय कुरकुरीत आणि खुसखुशीत असे हे नमकीन काजू शंकरपाळे झालेले आहे. आणि करण्याची पद्धतसुद्धा अतिशय सोपी आहे. त्याच्यामध्ये मी कोणतेच जास्त काही सामान त्यामध्ये काही टाकले नाही आहे आणि पटकन होतात, अर्ध्या तासामध्ये हे होऊन जातात. आता नक्की तुम्ही करून बघा, मुलांना तर आवडतील पण घरात सर्वांनासुद्धा आवडतील. प्रवासामध्ये सुद्धा तुम्ही असे करून नेऊ शकता. आता आपण उन्हाळ्यामध्ये गावाला जातो तर त्यावेळेलासुद्धा तुम्ही नेऊ शकता. जर व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. मस्त खा, आनंदी राहा.